हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे अंगठीतलं करुणा सुवर्ण. आपलं घर साधं पण जिव्हाळ्याचं. आई सुनीता, वडील रघुनाथ आणि मी अमोल. आईला दागिन्यांचं फार आकर्षण नव्हतं, पण तिच्या हातात एक अंगठी कायम असायची, सोन्याची, साधीशी पण सुंदर. ती अंगठी तिच्या लग्नावेळी आजोबांनी दिली होती. "ही माझ्या आईची होती, आता तुझ्याकडे राहो," असं म्हणत आजोबांनी ती आईच्या बोटात घातली होती. त्या अंगठीला आईचं आयुष्य जडलेलं होतं. ती घरकाम करताना, भाजी चिरताना, पूजा करताना नेहमी तिच्या हातात असायची. कधी कधी ती अंगठी फिरवत बसायची आणि म्हणायची, "हे बघ अमोल, आयुष्यात सोन्यासारखं मन हवं, दागिना नव्हे." पण एक सकाळ अचानक ती अंगठी गायब झाली. "आई, अंगठी कुठे आहे तुझी?" मी विचारलं. आई थोडी चपापली, म्हणाली, "बहुतेक कपड्यांमध्ये राहिली असेल, बघते." पण ती सापडली नाही. घरभर शोधलं, कपाट, देवघर, अगदी सिंकमध्ये पण बघितलं. पण काहीच नाही. वडील म्हणाले, "कदाचित हरवली असेल, थोडं सांभाळून राहायला हवं होतं." आई काही बोलली नाही, फक्त शांत राहिली. त्या रात्री तिने दिवा लावून शांतपणे देवासमोर हात जोडले. तेव्हा मला वाटलं, ती खूप दुखावली आहे. आठवडाभर झाला, आई अंगठीबद्दल काहीच बोलली नाही. पण तिच्या डोळ्यांत थोडं वेगळं काहीतरी दिसायचं. काळजी, अपराधीपणा आणि शांत समाधान यांचं मिश्रण. मी एक दिवस म्हणालो, "आई, आपण नवी अंगठी घेऊ ना तुला, छोटीशी का होईना." ती हलकं हसली. "सोनं पुन्हा विकत घेता येतं बाळा, पण काही गोष्टी परत विकत घेता येत नाहीत." मला तेव्हा समजलं नाही ती काय म्हणाली. पण काही दिवसांनी अचानक एक संध्याकाळी ती अंगठी पुन्हा तिच्या हातात दिसली. "आई, अंगठी परत मिळाली तुला?" मी आश्चर्याने विचारलं. ती म्हणाली, "हो, सापडली. पण त्या अंगठीवर आता नवा नक्षीदार डिझाईन होती. अगदी बारकाईने कोरलेली फुलांची नक्षी. ती जुनी साधी अंगठी नव्हती, ती थोडी बदललेली, नव्याने तयार केलेली वाटत होती. मी विचारलं, "आई, ही तर आधीपेक्षा वेगळी दिसतेय." आई हसली. "कधी कधी जुनं काहीतरी नव्यानं परत येतं आणि त्यातल्या भावनाही अजून सुंदर होतात." तिच्या त्या वाक्यात काहीतरी होतं, काहीतरी लपलेलं.
2 आठवडे गेले. एके दिवशी मी बाजारात गेलो आणि चक्क सोनाराच्या दुकानासमोर एक ओळखीचा चेहरा दिसला. तीच बाई, ज्यांच्याकडे आई कधी कधी जात असे. कमला काकू. कमला काकू विधवा होती. तिचा नवरा 3 वर्षांपूर्वी गेलेला आणि ती दोन लहान मुलांना शिकवण्यासाठी धडपडत होती. आई तिला नेहमी सगळ्यांच्या नकळत मदत करत असे. मी नमस्कार केला. ती हसली. "अरे सुनीता, कशी आहे रे?" मी म्हणालो, "बरं चाललंय. पण अंगठीचं काय झालं बाई? काही दिवसांपूर्वी हरवली होती, आता परत आली म्हणते." कमला काकू थोडी चपापली आणि हसून म्हणाली, "हो, मिळाली बरं का." आणि काही न बोलता आत गेली. त्या उत्तरात काहीतरी लपलेलं होतं. मी घरी परतलो, पण मनात प्रश्न घोळत होता. रात्री आई स्वयंपाक करत होती. मी विचारलं, "आई, एक विचारू? ती अंगठी खरंच सापडली का?" ती शांत झाली. काही क्षणांनी म्हणाली, "तुला खरं सांगू का अमोल? ती अंगठी मी विकली होती." मी थबकलो. "काय? का?" तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, "त्या दिवशी कमला काकूच्या मुलीला ताप होता. औषधं आणि तपासणीचे पैसे नव्हते. मी काय करू? तिला नकार देता आला नाही. माझ्याकडे रोख पैसे नव्हते, म्हणून मी अंगठी विकली." मी निःशब्द झालो. ती पुढं म्हणाली, "ती म्हणाली होती, ताई, ही अंगठी घेऊन जा, पण औषधं घेऊन ये. मी हसले आणि अंगठी दिली. काही दिवसांनी ती मुलगी बरी झाली आणि कमला काकू स्वतः सोनाराकडे गेली. तिने तिच्या हातचं सोनं वापरून अंगठी पुन्हा बनवली, त्या नक्षीसह. म्हणाली, "ही तुमची नाही, माझ्या लेकरांच्या प्राणांची देणगी आहे." आईचं बोलणं ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी तिचे हात धरले आणि म्हणालो, "आई, ही अंगठी आता सोन्याची नाही, ही माणुसकीची आहे." काही महिन्यांनी कमला काकू तिच्या मुलीच्या लग्नात आम्हाला बोलावलं. ती मुलगी डॉक्टर झाली होती. लग्नाच्या वेळी आईच्या हातातली तीच अंगठी पाहून कमला काकूने हात जोडले. ती म्हणाली, "ही अंगठी माझ्या आयुष्याचं प्रतीक आहे ताई. तुम्ही दिलेल्या त्यागामुळे आज माझं लेकरू इथं उभी आहे." आई फक्त हसली आणि म्हणाली, "जेव्हा सोनं विकलं जातं तेव्हा त्याची किंमत वाढते. पण जेव्हा माणुसकी दिली जाते तेव्हा ती अनमोल होते." त्या क्षणी मला जाणवलं, कधी कधी एक साधा दागिना एका आईच्या मनातलं सर्वात मोठं दान बनतो.
त्या अंगठीत आता सोन्याचं वजन नव्हतं, तर त्याग, प्रेम आणि माणुसकीचा सुवर्ण होता. त्या दिवसानंतर मी आईच्या हातातली अंगठी पाहून नेहमी विचार करत बसायचो. ती केवळ धातू नव्हती, ती होती एका आईच्या करुणेची स्मृती. आणि मला कायम आठवत राहील, कधी कधी सोनं विकून माणूस स्वतःला श्रीमंत बनवतो.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.